भेटी लागे देवा लागली
देवा लागली आस, भेटी लागली वा लागली आस आस.
लागली सिया. आम्ही जेवढं त्या भगवान परमात्म्यावरती प्रेम करू तेवढा भगवान परमात्मा आमचा होत असतो. म्हणून कुंती मातेनं दुःख मागितलं, दुःखामध्ये त्याचं स्मरण होतं, त्याचं स्मरण व्हावं. दुःखामध्येच व्हावं असं नाही, सुख असेल, आनंद असेल, भरभराटी असेल तरी त्याला विसरू नये. एखादी व्यक्ती राजकीय क्षेत्रामध्ये मोठी होत असेल तरी ज्या वेळेला त्यांना आठवण ठेवायची आपल्यावरती कोणाचे तरी उपकार आहे. आमच्यासारखे कथाकार कीर्तनकार समाजामध्ये फिरून जर मोठे होत असतील तर कथाकार कीर्तनकारांनी सुद्धा उपकार मानायचे की त्या भजनी मंडळाचे की ज्यांनी आयुष्यभर कोणाचं नारळ न घेता आणि दादाच्या मळ्यात, भाऊच्या मळ्यात, अण्णाच्या मळ्यात, आप्पाच्या मळ्यात रात्रभर जागर केला, चिखलामधून चिखल तुडवत खांद्यावरती पकवात बगलेमध्ये पेटी घेऊन डोक्यावरती टाळाची गोणी घेऊन गेले आणि रात्रभर भजन केलं निस्वार्थी भावनेनं. म्हणून आमच्यासारख्या कथाकारांना कीर्तनकारांना चांगले दिवस आहे. उपकार ठेवले पाहिजे, स्मरण ठेवलं पाहिजे. कुंती मातेनं मागितलं दुःख. पितामह भीष्माचार्य उत्तरायण येऊ दिलं, इच्छा मरणी होते. पितामह भीष्माचार्यांनी आपला देह ठेवला. पांडवांनी स्वर्गारोहण करण्याचं ठरवलं. राजा परीक्षिती राज्य करण्याजोगा झालेला आहे, त्याच्या ताब्यात राज्य द्यायचं. आणि राज्य दिल्यानंतर पांडवांनी स्वर्गारोहण केलं, गेले निघून पांडव. परीक्षिती राजा राज्य करण्यामध्ये मोठा चतुर, धार्मिक, सत्वशील, मोठ्यांचे संस्कार सगळ्या बाजून संपन्न असलेला राजा परीक्षिती राज्य करू लागला. एक दिवस राजानं एक प्रसंग पाहिला. सहज फिरण्यासाठी गेला, एक प्रसंग पाहिला. थोडा आवाज द्या. तो प्रसंग असा होता, एक मनुष्य एका बैलाचे तीन पाय तुटलेले होते आणि त्या बैलाला तो माणूस मारत होता.
मारत होता. एका पायावरती उभं जनावर, तो बैल आहे आणि त्याला एक काळा कुट्टा असलेला मनुष्य मारतोय. हे राजाच्या बुद्धीला न पटण्यासारखं झालं. एखादी गाय चिखलात रुतलेली असावी आणि येणाऱ्या जाणाऱ्याने त्या गायीला मारावं, योग्य वाटतं का आपल्या बुद्धीला? नाही. बर, एकच पाय त्या बैलाला आहे आणि हा काळा कुट्ट मनुष्य त्याला मारतोय. हे पाहिल्यानंतर धावतच गेला राजा परीक्षिती, कारण ज्याच्या अंतकरणामध्ये तळमळ आहे, सेवा करतोय आणि ज्याचा पाय कधी वाकडा पडलेला नाही अशा माणसाला अशा गोष्टीचा राग येत असतो. ज्याचा आचरण सत्वशील आहे, आचरणानं जो पक्का आहे, त्याला राग आला, धावतच गेला आणि त्या काळ्या कुट्ट माणसाचा त्या ठिकाणी त्याला विचारणा केली, कोण आहे तू? थांब, खबरदार, मारशील तर. कोण आहे तू, सांग तुझं नाव. तो काळा कुट्ट माणूस थरथर कापू लागला. त्यानं सांगितलं, महाराज क्षमा असावी, तुम्ही या नगरीचे राजे आहात, परंतु माझं नाव कली आहे, मी कली आहे आणि आता माझा माझी वेळ सुरू झाली आहे म्हणून आलो, माझी वेळ सुरू झाली म्हणून मी आलोय. कोणाला मारतोय? तर तो धर्म आहे. धर्माचे चार अंग आहे, सत्य, तप, दया आणि पावित्र्यता. कलियुगामध्ये सत्य गेलं, कलियुगामध्ये पावित्र्यता गेली, कलियुगामध्ये तप गेलं, थोड्याफार प्रमाणात शिल्लक आहे ती दया, म्हणून एका पायावर उभा आहे आणि त्याला मारतोय हा कली. ते सहन नाही झालं. त्यावेळेला परीक्षिती म्हणतो, खबरदार, चालता हो, आमच्या राज्यातून चालता हो. त्यावेळेला कलीनं काही प्रश्न विचारले, महाराज त्रेताला राहण्यासाठी जागा आहे, सत्ययुग आलं तेही राहिलं, द्वापार युग आलं तेही राहिलं, मग आता माझी वेळ आली आहे, मला पण राहणं आहे नियमानुसार. कलीनं त्या परीक्षितीनं कलीला काही जागा दिल्या राहण्यासाठी. त्याच्यामध्ये कली म्हणजे तरी काय बरं, भौतिक दृष्टीने विचार केला, कली म्हणजे काय? कली म्हणजे कलह. जिथं कलह आहे त्याला कली म्हणतात. कली म्हणजे भांडण, जिथं भांडण आहे तो कलीच आहे. राहण्यासाठी जागा दिली, पहिली जागा जिथं मदिरापान केले जातं तिथं राहा.
म्हणजे जिथं दारू पिल्या जाते तिथं राहा, तिथं कली आहे. बर, जिथं द्यूत खेळल्या जाते म्हणजे पत्ते खेळल्या जाते तिथं कली आहे. बर, जिथं वेशागमन आहे तिथं कली आहे, तिथंही भांडण आहे. तीन जागा दिल्या राहण्यासाठी. आणि कलीनं विचार केला, देवा माझा काही गुन्हा आहे का? राजा माझा काही गुन्हा आहे का? तिन्ही ठिकाण दिले मला, पण वाईटच. एखादी चांगली जागा मला राहण्यासाठी द्या ना. त्या वेळेला परीक्षिती राजानं सांगितलं, जा सोन्यात राहा, सोन्यात राहा. कलीला सांगितलं. आणि मग कली खदखदा हसू लागला, सोन्यात राहा. कलीला हसू आलं, आपल्याला परवानगी मिळाली, सोन्यात राहा याचा अर्थ सोनं प्रत्येक ठिकाणी आहे, म्हणून सोन्यात सुद्धा कली आहे. पण कोणत्या सोन्यात? जे कष्टानं मिळवलंय त्याच्यात नाही, अन्यायानं कमवलं त्याच्यात. सोप्या भाषेत करून सांगू का, पुढच्या दारानं वाजत गाजत येते तिचं नाव लक्ष्मी आहे. दुपारच्या वेळेला पुढच्या दारानं वाजत गाजत येते तिला लक्ष्मी म्हणतात. आणि मागच्या दारानं चोर पावलानं रात्री दीडच्या नंतर अंधारात येतं त्याला धन म्हणतात. मग अन्यायानं कमवलेलं जे धन आहे, त्याच्यापासून खरेदी केलेलं जे सुवर्ण आहे त्याच्यात सुद्धा कली आहे. आणि म्हणून तर म्हणतात ज्याच्याकडे जास्त सोनं आहे, सोनेवाले सोना नाही. समजलं तर पहा, सोनेवाले सोना नाही. ज्याच्याकडे जास्त सोनं आहे त्याला झोप नाही. बघा, सुवर्ण असावं, सुवर्ण हा अलंकार आहे, पण ते स्वकष्टानं कमवलेलं असावं, कष्ट लागलेले असावे आणि मग ते अलंकार परिधान केले. पण अलंकार परिधान केले, पण ते अलंकार कोणाला शोभून दिसतात? थोडा आवाज द्या. अलंकार कोणाला शोभून दिसतात? थोडा अजून मोकळं. तर महाराज, अलंकार कोणाला शोभून दिसतात?
तर एखादी सौभाग्यवती स्त्री आहे, कपाळाला कुंकू आहे, पायामध्ये जोडवे आहे, तिला ते अलंकार शोभून दिसतात. आणि जुन्या माता माऊल्यांचं वैभव होतं, कपाळाला मोठं कुंकू. ही संस्कृती महाराष्ट्राची संस्कृती आहे. जसं जसं आम्ही श्रीमंत आणि सुशिक्षित होत चाललो ना, तसं तसं कुंकू बारीक बारीक होत चाललं. आणि जसं जसं कुंकू गेलं ना, कुंकवावाल्या गेल्या, कुंकवावाल्या गेल्या, आता टिकलीवाल्या आल्या. बाथरूम मधल्या सगळ्या भिंती सुवासिनी झाल्या, बाथरूम मधल्या सगळ्या भिंती सुवासिनी झाल्या.
बाथरूम मधल्या सगळ्या भिंती सुवासिनी झाल्या. बाथरूम मधल्या सगळ्या भिंती सुवासिनी झाल्या.
बस समजलं तुम्हाला? कुंकुवावाल्या गेल्या, आता टिकलीवाल्या आल्या, आणि बाथरूम मधल्या सगळ्या भिंती सुवासिनी झाल्या. बघा, वैभव आहे महाराष्ट्राचं. कपाळावरती मोठा कुंकू लावलेला आहे, सगळे अलंकार परिधान केले त्या माता माऊलीनं, आणि मग तिचा तोरा आणि मग तिचं वैभव पाहायचं. जिचा पती गेलाय, जिचा पती गेला, सूर्य, जिचा पती गेला तिचा अलंकार गेला. लक्षात घ्या, जिचा खरा पती गेला, खरा अलंकार कोण आहे? सोन्याचे अनंत अलंकार बनवले, पण जर पती नसेल, माझ्या मनाचं नाही, नाथबाबांना विचारा, रांडे विन जीव शृंगार पायी केला आणि प्रेमाविन झाला ज्ञानी तैसा. जिचा पती गेलाय, खरा अलंकार गेला, तिनं किती सुवर्ण घातला अंगावरती ते शोभा शोभा देत नाही. मग खरं सोनं कोणतं आहे? खरं सोनं काय? भाग्यवान आहे ती माऊली, जिच्या ऐंशी वर्षापर्यंत जिचा पती बरोबर आहे, भाग्यवान आहे ती महाराष्ट्रातली माऊली.
तुका म्हणे पतिव्रता, तुका म्हणे पतिव्रता, तिची देवा वरती सत्ता, तिची देवा वरती सत्ता, तुका म्हणे पतिव्रता, आ तुका म्हणे पतिव्रता.
जी पतिव्रता आहे तिची देवावर सत्ता आहे महाराज. शृंगार.